या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून या ठिकाणी या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
चा उद्देश असतो. या स्पर्धेतून विद्यार्थ्यांमध्ये खेळाडू वृत्तीचा विकास होतो आणि या स्पर्धांमधूनच त्यांना यश आणि अपयश पचवण्याची ताकद निर्माण होते. त्याचप्रमाणे खेळाची आवड निर्माण होते आणि उद्याचे देशाचे भावी खेळाडू निर्माण व्हावेत हाच या मागचा उद्देश असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण याच उद्घाटन प्रसंगी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. या हेल्दी ॲटमॉस्फिअरमध्येच आपण खेळाचा आनंद घेणार आहोत. जे पंच निर्णय देतील त्या निर्णयाचा तुम्ही सन्मान करा. खेळाचा आनंद घेत असताना शाळेची शिस्त पाळा आणि ह्याच खेळाडू वृत्तीने पुढे आपल्या शाळेचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे आणि आपल्या देशाचे नाव उंचीवर न्या. एवढंच बोलून मी माझे प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.
के साथ साथ खेल को भी समय देना चाहिए. खेळाचं महत्व आपल्या प्रास्ताविकातून या ठिकाणी मॅडमनी नमूद केलेलं आहे. यानंतर आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, त्यांचा परिचय आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. मी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून देण्यासाठी आमंत्रित करतो श्री गणेश पाठक सर यांना.
क्रीडा शिक्षक संघ यांचे ते अध्यक्ष आहेत. तसेच थायलंड येथील झालेल्या आशियाई व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी भारतीय व्हॉलीबॉल संघाच्या व्यवस्थापकपदी देखील सरांची निवड झाली होती. तरी अशा या पाहुण्यांचं स्वागत माननीय श्री आपटे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्या स्थानिक चॅनलला या ठिकाणी दाखवण्यासाठी या ठिकाणी पत्रकार उपस्थित आहेत श्री कृष्णा फुलावरे यांचं देखील मी प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी, आभार व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित.
शैक्षणिक वर्ष सन 2024-25 या वर्षाचा क्रीडा अहवाल वाचन करताना तुम्ही सर्व खेळाडूंनी जे यश मिळवलेलं आहे ते बघता नक्कीच आनंद होतो. आपल्या प्रशालेतील विविध स्पर्धेमध्ये एकूण 28 संघ हे सांघिक खेळामध्ये सहभागी झालेले होते व 37 खेळाडू हे मैदानी स्पर्धेमध्ये सहभागी झालेले होते. त्यानंतर 8 खेळाडू हे आपले स्कूल ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेले होते. असे एकूण 197 खेळाडू हे विविध स्पर्धांमध्ये सहभागी होऊन त्यांनी उत्तुंग असं यश संपादन केलेलं आहे. आपण याचा थोडक्यात आढावा घेऊया की आपले खो खोचे एकूण 3 संघ तालुका स्तरावर सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. कबड्डीचे एकूण 2 संघ आपले सहभागी झालेले होते. 14 वर्षाखालील मुले, 17 वर्षाखालील मुले, यामध्ये 14 वर्षाखालील मुलांनी तालुका स्तरावर मुलांचा एक संघ, मुलींचा एक संघ 17 वर्षाखालील यांनी जिल्हा स्तरावर सहभाग नोंदवलेला आहे. तसंच डॉजबॉलच्या 2 संघांनी जिल्हा स्तरावर सहभाग नोंदवलेला आहे. आपण अनेक कुस्ती खेळामध्ये पण फ्री स्टाईल मध्ये सहभागी होत असतो. यामध्ये जर आपण विचार केला तर कुस्तीमध्ये 35 किलो वजनी गटामध्ये वेदांत भांडवलकर यांनी तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून त्याची निवड ही जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी झालेली होती. त्यानंतर 38 किलो वजनी गटामध्ये पेटकर यश याला तालुकावर प्रथम क्रमांक मिळवलेला होता. त्यानंतर आपण क्रिकेट या खेळामध्ये पण सहभागी होत असतो. यावर्षी आपल्या ज्युनियर कॉलेजचा अंडर 19 हा 19 वर्षाखालील मुले जिल्हा स्तरावर सहभागी झालेले होते. त्या ठिकाणी त्यांना तृतीय क्रमांक मिळालेला आहे. सहभागी झालेले होते. ह्या 37 विद्यार्थ्यांपैकी 7 मुलं आणि 3 मुलींची ही जिल्हास्तरीय विविध इव्हेंटमध्ये निवड झालेली आपल्याला दिसून येते. त्यांनी त्या ठिकाणी जिल्हा स्तरावर सहभाग पण नोंदवलेला आहे.
आजच्या क्रीडा स्पर्धा उद्घाटनाच्या निमित्ताने 1994च्या बॅचला मी या विद्यालयातून 10वी पास आउट झालो. मला एक प्रसंग आठवतोय आणि मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. ज्यावेळेस NCC मध्ये होतो मी 8वीला असताना आणि थोडंसं शारीरिक उंची चांगली होती, त्यामुळे आमचे मारणे सर होते आम्हाला NCCला. आणि मारणे सरांनी त्यावेळी लिडिंग कॅडेट निवडण्याची साठी आम्हाला एक पॉवर ऑफ कमांड असतं त्याच्यामध्ये NCC मध्ये. ते माझा नंबर आला, मलाही लिडिंग कॅडेट व्हायचं होतं. मी उभं राहिलो माझ्याच मित्रांसमोर, पण माझ्या तोंडून शब्दच फुटत नव्हता. आणि आज त्याच मैदानाच्या व्यासपीठावरती मी आज तुमच्याशी संवाद साधू शकतो. ती किमया आहे फक्त या विद्यालयाची, या विद्यालयाच्या मातीची, या विद्यालयाच्या ग्राउंडची, या विद्यालयाच्या माझ्या गुरुवर्यांची. खेळाडूंना मी हे सांगू इच्छितो की मनुष्याच्या कुठलाही मनुष्य असू द्या, कुठलाही विद्यार्थी असू द्या, विद्यार्थिनी असू द्या, बालवयातले असू दे, कुमार अवस्थेतले असू दे, किशोर अवस्थेतले असू दे, प्रत्येकाने खेळ खेळला पाहिजे. याचं मी का कंपॅरिझन करतो, आज आपल्या देशाला, आपल्या युवा पिढीला, देशाला एक सांगायचंय की ही युवा पिढी देशाची आमच्या सक्षम असेल. कशी सक्षम असेल तर शारीरिकदृष्ट्या सक्षम असली पाहिजे.
आणि बौद्धिकदृष्ट्याही सक्षम असले पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही संस्कृतमध्ये एक श्लोक आहे बघा, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. तुम्ही शरीराच्या माध्यमातून आयुष्यातल्या कुठल्याही यशाला पोहोचू शकता, कुठलीही गोष्ट साध्य करू शकता, हा श्लोक सांगतो. आणि खेळ हे आनंदी जीवन आहे. खेळ काय? आनंदी जीवन. आनंदी जीवन जगायचं असेल तर आपण खेळलं पाहिजे आणि रोज 2 तास आपल्या शरीरासाठी दिले पाहिजेत. तुम्ही सगळ्यांनी रोज मैदानावरती जा, कोणत्या ना कोणत्या खेळामध्ये कौशल्य प्राप्त करा, त्या खेळाच्या दृष्टीने सराव करा, सातत्य ठेवा, मेहनत करा, निश्चितपणे तुम्हाला त्या खेळामध्ये यश मिळेल. अनेक राष्ट्रीय खेळाडू या मैदानाने दिलेले आहेत. मी सहारे सरांना धन्यवाद इच्छितो की आपण सातत्यपूर्ण गेले अनेक वर्षापासून मैदानावरती स्वतः येत आहे, स्वतः खेळताय, स्वतः मुलांना प्रेरित करताय. तर निश्चितपणे आपण या मुलांचं भवितव्या दृष्टीने चांगलं काम करताय. अजूनही महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन असेल, महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशन असेल, आमच्या सर्व समितीने तुमच्यासाठी आम्ही निश्चितपणे काय आवश्यक असेल त्या गोष्टींमध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
सहारे सरांचं निवेदन ऐकत होतो. शाळेत जवळजवळ 1650 विद्यार्थी आहेत आणि 197 विद्यार्थ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला. फक्त 8.5 विद्यार्थी या क्रीडा खेळामध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. सर, हे प्रमाण आपल्याला बदलावं लागेल. 25% जास्त विद्यार्थी, कारण मला वाटतं क्रीडावर्धीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्याला त्यावेळेस मागच्या वेळेस आपला जो राणी लक्ष्मीबाई सैनिक शाळेत क्रीडा शिक्षा शिबिर झालं, त्यात सांगितलं होतं की जेवढे जास्त विद्यार्थी आले तुम्हाला शाळेला जास्त निधी संस्थेकडनं उपलब्ध करून दिलं जाईल. आणि तुमचं भाग्य असं आहे की तुमचे सुपरवायझर याही क्रीडा शिक्षक आहेत आणि तुमचे चांगले क्रीडा शिक्षक तुम्हाला या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यामुळे पुढच्या वर्षीपर्यंत हा आकडा जास्तीत जास्त कसा वाढवता येईल हे आपण बघूया. कारण जेवढे विद्यार्थी जास्तीत जास्त क्रीडांगणावर येतील, आनंदासाठी खेळतील, त्याच्यातनं तुमचं आरोग्य सुधारणार आहे. तुमचं आरोग्य सुधारलं तर संपूर्ण सासवडकरांचं आरोग्य सुधारेल, सासवडकरांचं आरोग्य सुधारलं तर पूर्ण जिल्ह्याचं आरोग्य सुधारेल आणि पूर्ण जिल्ह्याचं आरोग्य सुधारलं तर संपूर्ण देशाचं आरोग्य सुधारेल. हा एवढा खेळाचा त्याचं महत्व आहे. आणि आता या ठिकाणी कराटे क्रीडा वर्धेच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर मला आता निलेश म्हणाले की आता ते आर्चरी सुद्धा या ठिकाणी सुरू करतायत. त्यामुळे भविष्य काळामध्ये आणखी जास्त खेळाडूंना या ठिकाणी खेळाची संधी मिळणार आहे. मला आज या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व संयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आमच्या जेजुरीच्या भाषेत सर्वांना जय मल्हार.
होत आहे. आपण सर्वांनी जे काही कष्ट केलेले आहेत त्या कष्टाचं फळ आपल्याला मिळालेलं आहे. आपल्या सर्वांची इथून पुढे अशीच प्रगती होत जावं. वाघेरे विद्यालयाचं नाव हे मी ज्यावेळेस शाळेत होतो तेव्हापासून किंवा त्याच्या आधीपासून आजपर्यंत अतिशय उज्ज्वल असं नाव आहे, उज्ज्वल भविष्य आहे खेळाडूंना. आज विद्यार्थ्यांना मी थोडेसे 2-3 खेळाडूंची माहिती देत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, नुकतेच जागतिक बुद्धिबळ स्पर्धा संपल्या. आपल्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये आपल्या देशाचा डी गुकेश याने स्पर्धा जिंकून अतिशय कमी वयात त्यांनी स्पर्धा जिंकलेली आहे. त्याचं खरोखर यश हे खूप मोठं आहे. आपणही त्याच्यासारख्या खेळाडूचा अभिमान बाळगणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी त्याचं अनुकरण करावं. तसेच नुकत्याच संपलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपले भारताचे खेळाडू मनु भाकर हिने 2 सुवर्णपदकं जिंकली. परंतु ही सुवर्णपदकं जिंकत असताना तिने जे काही कष्ट घेतलेले आहेत ते तर खेळ ज्यावेळेस तुम्ही खेळता त्या खेळामध्ये प्रतिस्पर्धी कसा खेळ खेळतो याचा देखील आपण सर्वांनी अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस प्रतिकूल परिस्थिती येते त्यावेळेस आपलं मन खंबीर असलं पाहिजे. तर ही अशी मी आपल्याला उदाहरणं दिलेली आहेत. आपण सर्वांनी देखील खेळामध्ये प्रगती करावी, खेळामध्ये सातत्य ठेवावं, हे सर्व आपण सर्वांनी करणं आवश्यक आहे. तसेच खेळाबाबत निष्ठा ही देखील अत्यंत आवश्यक आहे. आपण इथं उन्हातान्हात बसलेला आहात, बराच वेळ झाला, कार्यक्रम सुरू आहे. सर्व खेळाडूंना पुढील स्पर्धेच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिज्ञा के लिए तयार होंगे, तयार हो.
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊ. उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
क्रीडा महोत्सवी स्पर्धेच्या सर्व नियमांचे आम्ही एक निष्ठेने पालन करू व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागून पंचांनी दिलेल्या निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू. म.ए.सो वाघेरे हायस्कूल शाळेचा सन्मान व गौरव होईल अशा ईर्षेने या क्रीडा महोत्सवात भाग घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.